Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे सकाळी लवकर उठल्यामुळे यांना शाबासकी भेटलेली आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
हात पुढं घ्या ना.
हो, thank you.
Fast जा ना जरा.
डोळे लागले.
हो. आणि आज काय झालं काय माहिती, ऊन पण लवकर पडत नाही आहे, त्यामुळे जरा थंडी वाजते.
अरे आत्ताशी 6:30, 6:45 झाले.
6:45पर्यंत ऊन आलेलं राहतं. दादा ते इथं चहा प्यायला बसते ना, तर याच्या आधी याच्यापेक्षा जास्त ऊन आलेलं राहतं. पण मला असं वाटतंय का आता थोडा दिवस लेट लेट उगवतोय, त्यामुळं.
सूर्यदेवाची डे लाईट सेव्हिंग चालू.
<laughs> सूर्यदेवान मनावर घेतलेलं आहे सध्या.
डे लाईट सेव्हिंग एक कन्सेप्ट आहे USA मध्ये.
अच्छा. जाऊ द्या, कन्सेप्ट नका सांगू, ते नका सांगू बाई, ते नाही लागत माझ्या ऑडियन्सला काहीच.
ते जाऊन बघ, वाच. जाय.
तुमचे डोळे लई लाल झाले.
आजचे दोन रॅक जास्त झाले होते.
अगो बाई, जरा डुलताय म्हणून लवकर झोपले, लवकर उठले.
लवकर. चिकूला काय सापडलं तिथं?
दादा पण आले दूध घेऊन. आणि चिकू असा का पळतोय काय माहिती, काय नाही सापडले त्याला, असंच पळत राहत ते.
मांजर बसले वर त्या घरावर.
हा का?
हा, ती त्याच्या 10 वेळेस कानाखाली मारून पळून जाईल तरी त्याला सापडायची.
हा, ही इथं बसलेली.
तेव्हा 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 आला आला बरं का, आला बरं.
आला परत. आता याला कधी वर जाता येईन बरं?
घरातून जिना जिना. हा, जाय जाय जाय, तात्याची मका पांगवत.
ती कधीच पळून जाईन.
वास किती कंप्लीट आहे पण वास.
दुश्मन, दोन दुश्मन एकत्र आले.
पण ती कधीच पळून जाईन याला चुकांडाने.
आपली एक मांजर होती, तर रॉकीच्या अगोदरचं कुत्रं होतं आपलं एक.
हम्म.
त्यांचे लय भांडणं व्हायची. ती मांजर काय करायची माहिती का, या जांभळीवर चढायची आणि तिला पळायचं असलं का हे कुत्रं खाली जाऊन बसून राहायचं, तिला खाली येऊस तर ती खाली उतरायची, सापकन द्यायची, तोंडावर मारायची आणि पळून जायची.
<laughs> म्हणजे
म्हणजे ते एवढं वाट पाहून मी टोले खाऊन पळून निघून जायची.
बोच करायची, बोच करायची त्याला.
मांजर लय डेंजर राहते.
लय डेंजर राहते मांजर. पण हे स्लो राहतं ना कुत्रं, ती उतरायची बी, फटकन हाणायची बी, पळून जायची.
हम्म. आता ती किती छोटी राहते ना, कुत्रा थोडं मोठं.
कसं काय आणलं? भूक लागली.
रोज खाते दोन चार.
रोज खाते आता आत्या.
असं का?
तसं चहा आहे ना.
चहा पिण्यासाठी बिस्किट खाऊ राहिली.
डायरेक्ट चहा नाही पेत.
हा.
कोणीच तरी व्हिडिओ पाहिले असेल, तसाच चहा नाही पिऊ.
नाही हो.
बरोबर बरोबर आहे ना?
युट्यूब जिंदाबाद.
नाही बरोबर आहे सगळे.
असंच खाल्लं पाहिजे. बरं आहे ना, तेवढा सकाळी नाश्ता बी होतो थोडासा.
तुम्ही आई बापाला काय लागत मग तुम्ही?
पा लवकर उठले म्हणून ते खुशी.
पाय काय लागत आई बाप?
असे 10 वाजता उठले तर तुम्ही बोलणे खाशान.
हा, लवकर उठायला काय लागत?
लवकर उठले हो तुम्हाला शाबासकी भेटते.
एक रवी गुप्ताचं ऐकलंय मी, पहिले जर आईबापांना खुश करायचं असतं ना तर पहिले त्यांना इतका त्रास द्या, इतका त्रास द्या, थोडंसं चांगलं वागा, मग त्यांना खुश होऊन जातं की बाबा तेवढे त्रासापेक्षा तर थोडंसं चांगलं वागा.
लवकर उठा. मग बरोबर आहे. एक वर्ष 9ला उठायचे, आता लवकर उठायला लागले.
आता लवकर उठला तरी आनंद होतोय आम्हाला.
तशीच गोष्ट आहे.
मग म्हणजे आधी करून घेतलं आणि आता दाखवायचं.
आता त्रास द्यायचा.
नाही, पण पहिले बी तो आहे ना एवढ्या पोरांच्या आधी लवकरच उठायचं, पण आता मध्ये मध्ये थोडा आहे ना.
लग्न झाल्यानंतर थोडे बिघडले होते मधी मधी.
हा, नाही नाही, लेट उठायचं, आता परत लवकर उठायला. गुण आहे त्याचे पहिलेचे चांगले गुण, पण आता
अशी का बरं पाहते?
डास.
डास भजनच करायला लावितो
बरं, तो सापडत नाही लवकर.
सकाळी. हा चला, मला मस्तपैकी कोरडी भोपळ्याची भाजी बनवायची आहे. आम्हाला जे पाहिजे ते लावा टीव्हीवर.
लावलं लावलं.
तुमचं नका लावू.
लय भारी झालेलं आहे भाकरी.
हा, आज आम्ही 9 वाजता जेवण करतोय, कारण
भाई काय काय आणू राहिलं मार्केटमध्ये. B12 moisturiser,
काही काही बी आणू शकते लोक आता, काही पण.
vitamin B12 moisturiser,
आजच्या नाश्ता चालू आहे आपला.
म्हणजे हा
vitamin B12 moisturiser
त्याच्यातून बॉडीला भेटतात B12.
नाही तोंडाला लावायचं, म्हणजे येड्यात काढायची बी हादर होती काहीतरी.
कसं आहे नाश्ता, चांगला आहे का आजचा?
हा,
मस्त आहे.
नाही हा, ते शॉक झाले ना. कोबीच्या भाकरी आणि भुगा खूप दिवसातून बनवलाय भुगा.
कोबीच्या भाकरी, कोबीच्या भाकरी लय छान झाली.
हा ना.
हा,
चला, मस्तपैकी नाश्ता झालाय. नाश्ता असं झालाय की जेवणच झाल्यासारखं. आता एवढा राडा आवरून घ्यायचा आहे येऊ मिनिटात. छोटी दिदी आले आणि त्यांना टायरची वेणी घालायची.
टायर टायर डुंबळीला
टायरची वेणी म्हणजे सागर वेणी. दादा तिला टायरची वेणी म्हणते. एक दिवस आम्ही अशीच मी गुड्डी दिदीची सागर वेणी घातली आणि तेवढ्यात दादा आली. दादा म्हणे, गुड्डी हे काय टायरवर टायर चढ. त्यापासून आम्ही तिला टायरची वेणी म्हणतो. आता त्यांना टायरची वेणी घालायची. ए टाकलं, तुला घालायची का टायरची वेणी? हा, टायरची वेणी घालायची का? पाहुणे आले, इथं बसले, शाकल नाही, लगेच हसू येत. झालं, गाणं संपलं.
कशी घालायची? पाहुणे आले, इथं बसले, साखर नाही, पट्टी नाही. अगं.
मी बघा कशी नॅचरल नेल पेंट लावली आहे, ती पण गुलाबाच्या पाकळ्यांची. ही बघा कशी दिसती. हिला लावायची अजून. ही बघा अंगठ्याला लावली आहे, याला लावली, या दोन्यांना लावली. हे बघा, ही एक गुड्डी दिदीने बनवलेले, बाकीचे चार मी बनवले. ही बघा अशी झाली माझी नॅचरल नेल पेंट, कशी दिसतीये. काहीतरी तर उद्योग करून पाहायचा आहे. आज आमचं खूप लवकर आवरलं आहे, तर आम्हाला असं वाटतंय की अरे यार आज खूप उशीर झाला आहे, खूप टाईम झाला आहे, 1-1.5 वाजला आहे. पण आत्ताशी 12च वाजले आणि आज खूपच लवकर जेवण वगैरे झाले, तर असं वाटतंय खूप टाईम झाला आहे. आत्यांचं चालू आहे इथं काहीतरी लावताय वाटतं, धनं लावताय आत्या, कारण आम्ही इथं आता भुईमुग लावलेला आहे, त्याच्यात आत्यांनी काही हावरी लावली आणि आता धनं लावताय, म्हणजेच कोथिंबीर. आता त्याला पाणी भरायचं. अजून काय काय लावलं आत्या?
सगळंच लावलं.
<laughs>
<laughs> आलं तर बरं, यंदा काहीच येईना.
हां,
यंदा किती वेळेस लावून पाहिलं गवारी भेंडी काहीच, पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे काहीच येईना यंदा.
काहीच भाजीपाला आला नाही.
आता ही तिसरी चौथी वेळ आहे लावायची.
हां,
आता आलं तर आहे, आता पाऊस बंद झाला.
वेळेस फक्त धनं आलेलं आहे आणि ते बी एकदम थोडंसं. जेवढं मागच्या वर्षी इतकं झालं होतं की सारखं धनच चोळीत होतो आम्ही, कुठे टाकलं कुठं पण यायचं.
धनं पण थोडं कटाळा आलता धन्याचा. आणि
पण आता ते टाकून बघते, आलं तर ठीक.
आता भुईमुगामध्ये जर आलं तर आहे उन्हाळ्यात.
चला मस्त सगळं आवरलं आणि आता जरा आराम करते. ब्लॉग वगैरे एडिट करायची बाकी आहे, तर ब्लॉग एडिट करते. काय खायचं? चिवडा, शेव, बुंदी, लाडू, भेळ.
काहीच नाही खायचं याच्यातलं.
<laughs> ते दुकानदार नाही म्हणते चला काय घ्यायचं, चिवडा, शेव, बुंदी, लाडू, भेळ.
ते ते राहतं ना वेटर काय म्हणते ते फास्ट बोला त्याला तसं, त्याच्यातलं काहीच नाही खायचं मला.
मग काय खायचंय तुम्हाला?
मला खायचंच नाही काही. मी बरोबर शोधील काहीतरी मला खायचं असं.
शोधा आणि खा. शोधा म्हणजे सापडेल.
काय बोलत होती तू बाहेर?
पुढे
हा, लय धमक्या देत होती.
म्हणजे आता बोल.
बरोबर बरोबर.
हा.
काय
शेंगदाण्याचा लाडू थोडं जेवायचा टाइम झाला ना, म्हणलं लाडू आहे, चिवडा आहे, बुंदी आहे, शेव आहे, ते दे म्हणलं.
शेवे
म्हणे शेंगदाण्याचा लाडू.
असं काही नाही आपल्याकडं, शेव बुंदी हे आहे.
ए, तशा टाईपची थंबनेल पण क्यूट दिसते ना भाऊ.
दादा काय म्हणे, लाईट गेली म्हणे, पोरांना सांग म्हणे लाईट गेली म्हणे, हा इन्व्हर्टर आहे ना म्हणे, जाऊ द्या गेली तर म्हणे. आणि मग मा घेऊन म्हणलं दादाला माहीतच नाही इन्व्हर्टर आहे का नाही.
कोण? मम्मीचा इगो हर्ट झाला. हे बघ, दादानं मला प्रश्न विचारला, थोड्या वेळ लाईट कट करतो म्हणे बरं का, लाईट जाईल म्हणे थोड्या वेळ. मी म्हणलं अहो जाऊ द्या गेली तर आपल्याकडे इन्व्हर्टर आहे, मी असं म्हणलो. म्हणजे डायरेक्ट मेन सप्लाय जरी गेला तरी आपल्याकडे लाईट तर आहे ना.
मम्मीचा इगो वाढवला. का बरं?
मग दादानं चांगलं सांगितलं,
माझ्या नवऱ्याला कोणी असं कसं बोलू शकतं?
दादानं चांगलं सांगितलं होतं, म्हणे लाईट गेली पोरांना सांग, पोरं परत म्हणशील लाईट गेली लाईट गेली. तर तो म्हणतो आम्हाला माहिती इन्व्हर्टर आहे ना. म्हणलं दादाला माहिती, दादानाच घेईल इन्व्हर्टर, दादाला माहित नाही का?
अरे असं थोडे म्हणलो होतो मी. दादाला विचार बरं, मी दादाला असं म्हणलो का?
मग म्हणे लाडा कर म्हणे. म्हणलं मी करणार नाही.
बरं
दादा म्हणलं तुम्हाला खायचं आहे का?
एक मिनिट ऐक,
दादा म्हणे नाही खायचं. म्हणलं मग तुला करणार नाही लाडा.
आता हे सेम प्रश्न तू दादाला विचार, दादाचं व्हर्जन करेक्ट राहील. आता आम्ही दोघं तर आम्ही दोघांनाच जस्टिफाय करू ना.
हा हा
मला माझं बरोबर वाटेल, मम्मीला मम्मीचं बरोबर वाटेल. तू दादाला विचार, दादा जे उत्तर सांगतील ना ते करेक्ट.
बरं, आम्ही सकाळी लवकर जेवलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला आत्ता भूक लागली आणि आता मी परत जेवायला बसले, म्हणजे थोडासा परत नाश्ता. तर जेवण करताय आम्ही दोघी भेळ आणि लाडू खातोय. आत्यांना पण खायचे, मला पण खायचंय. आज बघा मी किती सगळा चहा टाकलाय, कारण वावरात कांदे लावायला बायका आहे, तर त्यांना चहा द्यायचा होता, तर 10-12 कप चहा टाकलाय. आता चला, आज मला काजू मसाला बनवायचा आहे, तर तीच तयारी करते. की कांदा टोमॅटो घेतले ग्रेव्हीसाठी आणि काजू पण भिजत टाकले. मस्तपैकी इथं काजू टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केली आहे, तर आता ती मस्त परतून घेते. हे बघा ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलंय आणि वास पण खूप मस्त येतोय. आणि इथं मका काढायचं काम चालू आहे मशीनमधून, तर इतका आवाज येतोय की बस. पण हे मका काढणं पण गरजेचं आहे. तर बॅकग्राऊंड नॉईज जरा इग्नोर करा आणि ब्लॉगवर फोकस करा. हे बघा मस्त अशी ग्रेव्ही परतून मी त्यात काजू पण टाकलेत. इथं उभं राहून गंमत पाहते तिकडं आणि हे म्हणते का मम्मी
मम्मी अशी उभी होती, किती वेळची पाहत होतो मी तिथं.
किती रपा रपा बघ
ये बाय, अशी उभी होती मम्मी, अशी एकटक पाहत होती.
<laughs> हा
म्हणलं काय दाणे मोजी ती का बिट्या मोजी ती, काय करते?
किती रपा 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 रपा
आत्या पाहत होत्या किती किती रपा रपा भरू राहिले
टाकी होते मशीन मधून रपा रपा
आणि हे म्हणते की मम्मी तू इथं दाणे मोजू राहिली का काय.
इकडून दाण्याच्या
ती आपली काजू मसाला रेडी झाली.
त्याशिवाय दहशतवाद्यांना खायला प्यायला देणे, त्यांची जाण्या येण्याची सोय करणे.
अगं बाई तू मोठी, तुझा अनुभव मोठा.
आम्ही निघालोय मस्त फिरायला बाहेर, थोडीशी शतपावली करायला आणि गारवार असल्यामुळे मी पण टोपी घातली.
पुढच्या वेळेस पेरली का तिकडून पाणी पटकन
मी आता यांना दाखवते की बघ बघ किती पाणी इकडं आलं आणि हे म्हणत होते की कडेपर्यंत पाणीच येणार नाही. बघाव, कळलं का
आता या झाडाला पाणी अरे
अनुभवाचे बोल.
याच्यात काय भरलेलं आहे?
ताट्यान मातीला पाणी मुळ्या बरोबर वडी.
हो कळलं का?
तू माझं हे खाली ओढलं बरं का, तुला आता मार खाशील.
ऐका, मी नाही ओढलं, मी लांब होते, कॅमेऱ्यामध्ये दिसलेले. मी काय म्हणते <laughs>
सॉरी मग.
हा बोल.
मी वाढला रे ते असं.
अनुभवाचे बोल, ट्रॅक्टर इतके खोल. पाणी तुम्ही म्हणत होते ना येणार नाही काडापर्यंत.
जमलं जमलं नाही, जमलं नाही. ते मान्य केलं मी. तू चाललं नव्हतं तेव्हाच म्हणलं मी, तुझा अनुभव मोठा, तुझं वय मोठं, सगळं मोठं.
बर.